India Star 9ला जे प्रोत्साहन दिलं, वाढवलं, त्याच्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. आणि मी माझं काम असंच करत राहीन. मी काय थांबणार नाही, मी काय डगमगणार नाही, मी माझं काम करत राहणार. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याचं कारण असं आहे की ज्यांनी पण हे काम केलंय तर त्यांच्यापर्यंत पण हा व्हिडिओ जाऊ दे, की त्यांना कळू दे तुमच्या अशा कारणाने माझं काम थांबणार नाही, मी माझं काम करत राहणार. ज्यांना माझ्या चॅनलची भीती वाटते ती भीती कायम राहिली पाहिजे आणि त्या भीतीमध्ये तुमच्या लोकांचं, जनतेचं, समाजातील सर्व स्तराच्या लोकांचं कामं झाले पाहिजे. हा आमचा महत्त्वाचा हेतू आहे. खूप ठिकाणी खूप लोकांचे पोल खोललेत, खूप विषय आपण सगळ्यांसमोर मांडलेले आहेत आणि मोठ्या मोठे ते विषय आहेत ते प्रशासनापर्यंत पोहोचलेत, मोठमोठ्या नेत्यांपर्यंत पोहोचलेत. त्यामुळे काय झालं की काही लोकांना त्रास होतोय. नमस्कार मित्रांनो, तुम्ही India Star 9ला जे प्रोत्साहन दिलं, वाढवलं, त्याच्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही खूप वाढण्यासाठी खूप मदत केली आहे. खूप सारे लाईक करता तुम्ही, शेअर करता, कमेंट देता, त्यामुळे जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढत आहेत, फॉलोअर वाढत आहेत आणि तुमचा सर्वांचा आशीर्वाद मिळतोय. आज लाईव्ह येण्याचं कारणच आहे की जे आपण काही व्हिडिओ बनवलेले, BMCने जे चुकीच्या गोष्टी केल्या असतील, पोलिसांकडून जो चुकीच्या गोष्टी झाल्या असतील, काही राजकीय पक्ष असतील, काही सामाजिक कार्यकर्ते असतील, जे चुकीचं करत असतील त्याच्या विरोधात आपण उभे राहतो. तर त्याप्रमाणे आपण उभे राहिलोय आणि खूप ठिकाणी खूप लोकांचे पोल खोललेत, खूप विषय आपण सगळ्यांसमोर मांडलेले आहेत आणि मोठ्या मोठे ते विषय आहेत ते प्रशासनापर्यंत पोहोचलेत, मोठमोठ्या नेत्यांपर्यंत पोहोचलेत. त्यामुळे काय झालं की काही लोकांना त्रास होतोय. त्रास होतोय म्हणजे काय, त्याचं कारण काय तुम्हाला सांगतो. त्रास होतोय म्हणजे आताच काल असं घडलंय की जे माझ्या यूट्यूबवरती जे व्हिडिओ होते त्यातले जे इम्पॉर्टंट जे व्हिडिओ होते, ज्याच्यामध्ये प्रशासनाच्या विरोधात होते, राजकीय नेत्यांच्या संबंधित व्हिडिओ होते, BMC पोलिसांच्या संबंधात व्हिडिओ होते आणि इतर काही व्हिडिओ होते, ते सर्व कुणीतरी डिलीट केले. डिलीट करण्यामागे त्यांचा काय हेतू आहे ते मला माहीत नाही, पण त्याच्यामध्ये प्रशासनाकडून आणि जे इतर काही गोष्टी आहेत त्यांच्याकडून जे चुकीचं होत होतं ते मी तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला होता. राजकीय नेत्यांपर्यंत, मोठ्या मोठ्या मंत्र्यांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे काही लोकांना त्रास होतोय आणि ते व्हिडिओ त्यांनी माझे डिलीट केले. हरकत नाही, काही व्हिडिओ तुम्ही डिलीट केले त्यामुळे माझं काही काम थांबणार नाही. माझे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तेच व्हिडिओ तर तुम्ही इंस्टाग्रामवरती बघू शकता, ट्विटरवरती बघू शकता, फेसबुकवरती बघू शकता. यूट्यूबवरून व्हिडिओ डिलीट केलं म्हणून माझं काही काम थांबत नाही. माझं काम मी असंच करत राहणार. तुम्हा सर्वांचा आशीर्वाद मला असाच मिळू दे, जेणेकरून जे हे चुकीच्या गोष्टी करतायत, ज्यांना माझ्या चॅनलची भीती वाटते, ती भीती कायम राहिली पाहिजे आणि त्या भीतीमध्ये तुमच्या लोकांचं, जनतेचं, समाजातील सर्व स्तराच्या लोकांचं कामं झाले पाहिजेत. हा आमचा महत्त्वाचा हेतू आहे. त्यामुळे तुम्ही नेहमीच आशीर्वाद देत राहा. आणि नेहमी मी बोलतो तुम्हाला, जेव्हा मी व्हिडिओ कोणता घेतो किंवा कोणती न्यूज घेतो तेव्हा बोलतो, नमस्कार, मी विकास गायकवाड, तुम्ही पाहताय India Star 9 आणि शेवटी असता आवाज जनतेचा. तर हा जो आवाज जनतेचा आहे तो मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवत आहे. त्याचा काही लोकांना त्रास होत आहे, हरकत नाही, त्यांना काय करायचं त्यांना करू दे, पण मी माझं काम इमानदारीने करत राहणार आहे. आणि तुम्ही पण मला सर्वांनी अशी साथ द्या पुढे अजून वाढण्यासाठी. तुमचे विषय, सर्व स्तराच्या लोकांचे विषय, सर्व समाजांचे विषय, सर्व धर्मातील लोकांचे विषय मला जास्तीत जास्त लोकांपर्यंत, मोठमोठ्या मंत्र्यांपर्यंत पोहोचवण्यास तुम्ही मदत करा आणि असाच तुमचा आशीर्वाद माझ्यासमोर राहू दे. आणि मी माझं काम असंच करत राहीन. मी काय थांबणार नाही, मी काय डगमगणार नाही, मी माझं काम करत राहणार. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याचं कारण असं आहे की ज्यांनी पण हे काम केलंय, जे माझे यूट्यूबचे काही व्हिडिओ, जे इम्पॉर्टंट व्हिडिओ होते, ज्याच्यामध्ये मी पोलखोल केलेली, ते जे डिलीट केलेत, तर त्यांच्यापर्यंत पण हा व्हिडिओ जाऊ दे की त्यांना कळू दे तुमच्या अशा कारणाने माझं काम थांबणार नाही. मी माझं काम करत राहणार आणि तुमचा सर्वांचा असाच आशीर्वाद मला मिळत राहू दे. जास्तीत जास्त लोकांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि माझे जे व्हिडिओ आहेत ते जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मला जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्यासाठी, जास्तीत जास्त लोकांच्या समस्या निवारण करण्यासाठी मदत मिळेल. धन्यवाद.